हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज संडे आहे, तर संडे स्पेशल मस्त असे बांगडा फ्राय बनवणार आहे. तर बघू शकता मस्त वरून कुरकुरीत तर आतमध्ये ना एकदम रसरशीत असे आहेत ना बांगडा फ्राय बनवलेले आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता मस्त असे आपले बांगडा फ्राय आहेत ना तयार झालेले आहेत. तर हे बघा इथे मी बांगडे घेतलेले आहेत आणि बांगडे आहेत ना अगदी ताजे ताजे फ्रेश असे आहेत आणि मोठी मोठी साईज आहे बांगड्यांची. आणि बांगडे आहेत ना छान साफ करून मध्ये असे आहेत ना चीर मारून घेतलेली आहे. पाहू शकता छान स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरती आपण आहे ना कोकमचं आगाळ टाकूयात. आता ह्याच्यावरती आपण दोन मोठे चमच आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. आता हळद टाकूयात, मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, थोडासा आपला घरी साठवणीचा जो कांदा मसाला असतो तोही टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकूयात आणि छान असे ह्या बांगड्यांना आपण हे सगळं मसाला आहे ना व्यवस्थित असं आहे ना लावून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त कुरकुरीत असे आहेत ना आपले, एकदम वरून कुरकुरीत आणि आतमध्ये रसरशीत असे बांगडे फ्राय होतात. छान असं हे सगळे मसाले आहेत ना बांगड्यांना चोळून चोळून व्यवस्थित लावायचं आणि ह्या ज्या चिरा आहेत आपण करून घेतलेल्या आहेत ना बांगड्यांना त्याच्यामध्ये छान मसाला भरायचा आणि छान हे मुरण्यासाठी आपण आहे ना ठेवून देऊयात. बघू शकता मस्त असं. आता इथे बांगडे आपले छान मसाल्यामध्ये मुरण्यासाठी ठेवलेले आहे. आता इथे मी आहे ना माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं तर मी मिक्सरला आहे ना तांदूळ छान असे आहे ना एकदम बारीक अगदी रवाळ असं बारीक करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना मी इथे बेसन पीठ टाकणार आहे. हळद टाकूयात, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ आणि गरम मसाला टाकणार आहे. आणि हे व्यवस्थित असं आहे ना आपण मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता छान असं एकजीव करून घेऊया. सगळे मसाले आहेत ना आपल्या तांदळाच्या पिठीमध्ये आहेत ना मिक्स झाले पाहिजेत. आता इथे आपले बांगडे पण आहेत ना मस्त असे मुरलेले आहेत. आता हे आपण आहे ना ह्याच्यामध्ये छान असं हे घोळवून घेऊयात. ह्याचं कोटिंग करून घ्यायचं म्हणजे वरतून आहेत ना खूप सुंदर असे कुरकुरीत होतात. हे छान असं हलक्या हाताने दाबायचं आणि सगळीकडे व्यवस्थित असं आपल्याला आहे ना हे कोटिंग करून घ्यायचं आहे.
बघू शकता. आणि जे एक्स्ट्राचं जर असेल ना तर असं झटकून घ्यायचं. तर दुसराही मी ह्याच पद्धतीने दाखवते तुम्हाला. दोन्ही साईडून अगदी हलक्या हाताने ना प्रेस करत करत आपल्याला हे पीठ छान असं लावून घ्यायचं आहे. आता एका साईडला आहे ना तवा ठेवलेला आहे, बघूयात आपण. तवा गरम झालेला आहे, त्याच्यावरती आपण आता तेल टाकूयात. आणि तेल मीडियम असं गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आता मी सहा सात लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे. एक मिनिटभर झालं की ह्याच्यामध्ये आपण आता बांगडा तळायला ठेवूयात. बघू शकता मस्त मोठे मोठे असे बांगडे आहेत आणि तेल छान असं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता बांगडे एक एक करून ठेवलेले आहेत. एका टाईमला दोन बांगडे मी ते सोडून घेतलेले आहेत. तर पाहू शकता एक दोन तीन मिनिट आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. गॅस फास्टच ठेवलेला आहे. जर गॅस बारीक असेल तर सगळं तेल शोषून घेईल आणि मग तेलकट होतील. त्याच्यामुळे फास्ट गॅसवरती एक दोन मिनिट आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत आणि पुन्हा छान अशी पलटी करून घेऊयात. आता पलटी करून झालेले आहेत. एक मिनिटभर गॅस आपण फास्टच ठेवणार आहे आणि एक मिनिट झाल्यानंतर गॅस आपण मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती आहे ना आपल्याला बांगडी छान असे आहेत ना तळून घ्यायचे. ते बघा मस्त असे आहेत ना. आता इथे आपण आहे ना बेसन पिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे वरतून असा कलर आहे ना लगेचच असा लालसर आलेला आहे. छान असं अलटी पलटी करून आहे ना मस्त असे बांगडे आपल्याला आहेत ना तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता एकदम क्रिस्पी कुरकुरीत मस्त असे झालेले आहेत. आणि एक चमच घेतलेला आहे, चमचने ना आपण तेल आहेत ना जिथे आपण ह्या चिरा मारलेल्या आहेत ना बांगड्याला तिथे असं सोडून घ्यायचं. तेल गरम आहे मग त्या चिरांमध्ये सोडलं ना मग आतमध्ये पर्यंत छान असे बांगडे आपले आहेत ना तळले जातात. हे बघा छान असे तळलेले आहेत. आता आपण आहे ना एका ताटामध्ये काढून घेऊयात. बघू शकता. आणि वरती जे आपण कोटिंग केलेलं आहे ना ते अजिबातच अगदी थोडंसं निघलेलं आहे पण व्यवस्थित असं आहे, खूप सुंदर असं झालेलं आहे. आता जे राहिलेले बांगडे आहेत ना ते मी ह्याच पद्धतीने ना तळून घेणार आहे. पाहू शकता एक दोन मिनिट झालं की पलटी करून घेऊयात. अलटी पलटी करत छान असे तळून घ्यायचे. तर कसा वाटला व्हिडिओ तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि ह्या पद्धतीने तुम्हीही बांगडे फ्राय करून बघा, खूप सुंदर होतात झटपट असे. बघू शकता मस्त असा बांगडा फ्राय झालेला आहे आपला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.